मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही आहे, त्या अडचणी संपता संपत नाही आहे, काय करावं प्रश्न आहे. म्हणून स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करा, फोन करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातील अडचणी नक्की कमी व्हायला आपल्याला मदत होईल. या संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं 16 ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पुढे 20 ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पुढे 30 ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. मीन राशी गुरुग्रहाची राशी आहे आणि राशीचे मालक तनुस्थानाचे, लग्नभावाचे हे केंद्रस्थानामध्ये विराजमान आहेत, म्हणजेच चतुर्थामध्ये विराजमान आहे आणि लग्नी शनिग्रह आहे. एक विचार अनेक वेळेला करून मग निर्णय तुम्ही पुढे टाकणार आहात, अशी ही या महिन्याची सुरुवात आहे. शनी महाराज म्हणजे खूप वेळा विचार करायला लावतात, धांदरटपणा त्यांना आवडत नाही, न्यायाची देवता आहे. कोणीही असो तिथे सत्य बोलण्याचे व्रत जणू काही यांनी घेतलेलं असतं, याचा अनुभव तुम्हाला या महिन्यात येईल. कुटुंबाच्या उत्कर्षाच्या दृष्टीनं म्हणाल तर डोक्यामध्ये प्रगतीचे विचार आहे, लग्नेश चतुर्थात आहे, वाहन घ्यावं का, शेतीवाडी जमीन घ्यावी का, एखादी एने प्लॉट घ्यावा, कुठेतरी गुंतवणूक करावी, हा विचार बाकी मनात ठाम आहे आणि तो विचार सत्यात उतरतो या ऑगस्ट महिन्यामध्ये. अनेक लोक हा आलेला विचार, आलेली मनातली भावना हाणून पाडण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही जर तुमच्या गोष्टीवरती शाश्वत राहिला तर बाकी पाठीमागे वळून पाहण्याचं कारण नाही.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं हे स्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह सप्तम स्थानात विराजमान आहे. सप्तमातला मंगळ हा जोडीदाराला शरीर व्याधी पीडा दर्शवतो, पती पत्नीमध्ये खटके उडवतो छोट्या मोठ्या कारणाने. मग धनस्थानाचा मालक ज्या वेळेला सप्तमामध्ये जातो तर आपल्या जोडीदाराला आर्थिक चणचण भासते. ती योग्य आहे, गरजेची, कुटुंबासाठी लागणारा पैसा आहे. कुठल्याही जगातल्या पत्नीला असं वाटत नाही माझ्या पतीचं वाईट व्हावं, म्हणून त्यांच्यावरती विश्वास आपण ठेवला पाहिजे. ती पूर्ण तन मनानं आपल्याला देते आणि आर्थिकतेचा फक्त व्यवहार आपल्या हातात असतो ना, आपण तिथे मीपणा गाजवतो. तो बाजूला करा, तिच्या अडचणी विचार समजून घ्या, मग तुम्हाला कळेल कुटुंबात वाद तयार नाही होणार. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह 20 ऑगस्टला चतुर्थातनं पंचमाकडे जातोय. पण ज्या वेळेला हा चतुर्थामध्ये पराक्रम स्थानाचा मालक, त्यावेळेला असं वाटतं ना मी पराक्रम करावा, शौर्य करावं, स्वतःच्या हिमतीवर घर घेऊन दाखवावं, वाहन घेऊन दाखवावं, काय करू नये, अगदी यादी तयार केलेली असते आणि ती तुम्ही पूर्ण करताय. उत्तम गोष्ट आहे ती. फक्त हे करत असताना हे ज्या वेळेला आपण करतो आहोत आपल्याला खरोखर त्याची गरज आवश्यकता आहे का, जेवढी आहे तेवढीच करा. 20 तारखेनंतर मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न मार्गी लागतील. मुलांच्या अडचणी तुम्ही समजून घ्याल आणि त्याचं निराकरण कराल. नसेल तरी तुम्ही 20 तारखेनंतर स्वतःहून त्यांना विचारा की बाबा काही अडचण आहे का. मुलांशी मित्रत्वाची भावना निर्माण करा. चतुर्थ स्थानाचा मालक बुध ग्रह 30 ऑगस्टला पंचमातनं षष्ठात जातोय. मुलांच्यासाठी एखादं घर आपण घेऊन ठेवतोय आणि ते गरजेचं पण आहे. याचबरोबर कुठे फिरायला जाण्याचा परिवाराचा तुम्ही काही प्लॅन बनवलेला असेल तर तो उत्तम आहे. थोडंसं निसर्गाशी आपण एकरूप झालो पाहिजे, बाहेर फिरायला गेलो पाहिजे, त्याने थोडासा स्ट्रेस कमी होतो. पत्नीशी बोललं पाहिजे, तिला काय अडचणी येत आहे, सतत तिच्यावरती आपण राजासारखी हुकूमत गाजवत असतो, ती नका करू. असे काही आनंदाचे प्रसंग या महिन्यात आलेले आहेत. पंचमस्थानातला शुक्र तर अगदी खरेदी करायलाच लावतो, सोडत नाही. कुठे फिरायला जाणं, प्रेम व्यक्त करण्याचा हा महिना आहे. त्या व्यक्तीला ते सांगायचं आहे, व्यक्त व्हायचंय, होत नव्हतो ते व्यक्त होणार आहात तुम्ही.
याचबरोबर गुरुजी काही शेअर मार्केट वगैरे लॉटरी तिकीट नाही या महिन्यात तुम्ही शक्यतो करू नये, ते पैसे उधळपट्टीत जमा होतील, वाया जातील. पंचमस्थान, गुरुजी संततीचा चान्स या महिन्यात घ्यावा का? नक्की घ्यावा, होईल. डॉक्टरी इलाजाला यश येईल. आध्यात्मिक केलेले मंत्र तंत्र जप अनुष्ठान यशस्वी होतील. याआधी किती केलेले असेल ते सोडून द्या, पुढचा विषय घ्या. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. 16 ऑगस्टला इथे सूर्यग्रह विराजमान होतोय पंचमातनं षष्टाकडे. 12 महिन्यानंतर राशी परिवर्तन करून आले ते स्वतःच्या राशीमध्ये. तसं दर महिन्याला राशी परिवर्तन करतात, पण स्वराशीला विपरीत राजयोग केलाय. प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा अनुकूल बनवतील. रोग व्याधी पीडा तर शिवणार नाही या महिन्यामध्ये तुमच्याजवळ. जुने रोग, जुनी व्याधी पीडा दूर होते आहे. हाताखाली काम करणारे लोक अगदी मन ओतून तुमच्यासाठी काम करत आहे. शत्रूंना मित्र करून घेतले. वाणीमध्ये, डोळ्यांमध्ये अशी ताकद आहे ना, ती ह्या महिन्यात तुम्हाला अनुभवायला मिळेल. सरकारी नोकरीचा योग आहे. पूर्वी काही परीक्षा दिली असेल तर नक्की त्याचा रिझल्ट चांगला येऊ शकतो. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह 30 ऑगस्टला राशी परिवर्तन करतोय पंचमात्न षष्ठात महिन्याच्या शेवटी. परंतु सप्तमेश पंचमात आहे. ज्या व्यक्तीबरोबर प्रेम केलं त्याच्याबरोबरच विवाह, ओळख होणार आहे, समजून घेणार आहात एकमेकाला. आणि मग आणि एखाद्या मित्राबरोबर वगैरे तुम्ही व्यवसायात पार्टनरशिप करू शकाल, ती लाभदायक असणार आहे. अष्टम स्थानाला आयुष्याचं मृत्यूचं स्थान म्हटलंय. कुठलंही संकट या महिन्यामध्ये तुमच्यावरती येत नाही, काळजी करण्याचं कारण नाही आहे. कारण की 20 ऑगस्टला शुक्रग्रह चतुर्थात्न पंचम शुभ अवस्थेमध्ये आहे. त्यामुळं लाईफ एन्जॉय करायला हरकत नाही आहे तुम्हाला. भाग्यस्थान येथे वृश्चिक रास आहे, स्वामी मंगळ ग्रह सप्तमात आहे. आपला जोडीदार कामाच्या निमित्तानं परदेश गमन करू शकतो किंवा इतर राज्यामध्ये त्याला जावं लागू शकतं किंवा विवाह निश्चित होत असताना थोडीशी दूरची मुलगी आपल्याला मिळू शकते, स्वतःच्या पायावर उभी असलेली मिळू शकते. सुंदर आहे. दशमस्थानामध्ये धनुरास आहे, स्वामी गुरुग्रह चतुर्थात आहे. सप्तम दृष्टी त्यांनी लग्नेशानं दशमावरती टाकलेली आहे. अतिशय सुंदर योग झालेला आहे. वडिलांच्या कामाला गती, वडिलोपार्जित चाललेल्या व्यवसायामध्ये वाढ, उत्कर्ष आणि प्रगती.
एकादश स्थानामध्ये मकर रास आहे, त्या स्थानाचा स्वामी शनिग्रह लग्नी विराजमान झालेला आहे. लाभेश लग्नामध्ये. मग जे जे लाभ होणार आहे ते स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरानं योग्य ठिकाणी गुंतवणूक करून ठेवणार आहात आणि पुढे जाणार आहात. फक्त स्वतःच्या मनाने करा, ऐकावे जनाचे करावे मनाचे, हे समजलं तर मग बाकी तुम्ही जिंकलाय, मग काही करायची गरज नाही. वेशाचा ग्रह लग्नस्थानामध्ये, खर्च होईल स्वतःसाठी होईल, इतरत्र अन्यत्र होणार नाहीये. आध्यात्मिक ठिकाणी खर्च करू शकतात, अनाथ धर्मशाळेला अनाथ शाळेला मदत करू शकतात. शनी महाराजांना ते आवडतं आणि त्याची ते उलट परतफेड आपल्याला चांगली करून देतात. मीन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 4 आहे, शुभ रंग जांभळा आहे. आपल्यासाठी शुभ दिवस 5 तारीख, 6 तारीख, 11 तारीख, 12 तारीख आणि 13 तारीख आहे. अशुभ दिवस 16 तारीख आहे, 17 तारीख आहे, 27 आहे, 28, 29. एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम रुद्राय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.